नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सर्वसामान्यांची जीवन वाहिनी अर्थात लालपरीचा प्रवास महागलेला आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून STच्या तिकीट दरात 15% भाडेवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्थातच या तिकीट दराचा, या वाढलेल्या भाडेवाढीचा प्रवाशांना फटका बसणार आहे. मी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये आलेली आहे आणि ही जी भाडेवाढ झालेली आहे तर प्रवाशांना नेमकं काय वाटतं ह्या भाडेवाढीबाबत? 15% दरवाढ झालेली आहे. आपण प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून. कोल्हापूरला जाणारी ही बस आहे, बसमध्ये चढूया, प्रवाशांना विचारूयात त्यांच्या प्रतिक्रिया. तिकीट वाढलंय माहितीये?
हो, माहीत आहे की.
15%. मग काय वाटतं तुम्हाला?
ते 15% वाढवायला नको पाहिजे होतं, एक 5% ठीक होतं.
आधी किती तिकीट होता? तुम्ही कुठे चालले?
मी कोल्हापूरला चाललो आहे.
आधी किती तिकीट होता?
365 रुपये होता.
आता किती मोजावे लागतात?
आता काय मला माहीत नाही किती तिकीट निघते ते.
म्हणजे आता कोल्हापूरला 340 रुपये पहिलं तिकीट होतं, तर आता पहिल्यांदाच निघालो. आता तिकीट वाढल्यानंतर पहिल्यांदाच मी निघालोय, तर मग अजून तर काही कल्पना नाही मला किती रुपये तिकीट वगैरे वाढले. तर 15% वगैरे एवढं वाढवायला नको पाहिजे होतं तेवढं.
लांबचा पल्ला आहे, मोठी भाडेवाढ वाटते.
तर एक 5-10% तरी सफिशियंट होतं.
15% भाडेवाढ झाली.
गाड्या व्यवस्थित पाहिजे. सगळ्या गाड्या कशा आहेत की गाड्या प्रत्येक गाडी काचा सरळ नाही, दरवाजे सरळ नाही. त्या मानाने तरी पाहिजे सगळं. पैसे वाढले बरोबर आहे, बाकीच्या सुविधा पाहिजे.
सुविधा पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
तेच आता सुविधाच महत्वाच्या आहेत ना. रेटनुसार पण आता सुविधा तुम्ही वाढवा म्हणजे झालं बास.
कुठे चाललंय?
कोल्हापूर.
लांबचा प्रवास आहे, तिकीट वाढलंय, काय वाटतं ह्या तिकीट दरावर?
काय आता वाढवले, आता काय बोलणार आता यात तरी.
परवडलं पाहिजे नाही, प्रत्येक गोष्ट ही परवडलीच पाहिजे. त्या मानाने सगळ्या सुविधा पाहिजे, त्या सुविधा मिळत नाही.
STचा प्रवास म्हणजे सुखकर प्रवास मानला जातो आणि
बरोबर आहे की, कारण बाकीचे कसे आहेत की बाकीचे वडापावले कसे वाटेल त्याचे पैसे घेत असतात, म्हणून हा सुखाचा वाटतो.
इतरही प्रवाशांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ही स्वारगेटहून महाडला जाणारी बस आहे. या बसमधीलही प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. 15% भाडेवाढ झाली आहे, अर्थात तिकीट वाढलंय.
नाही झालं पाहिजे.
का
सामान्य जनतेसाठी जेवढं भाडं आहे तेवढंच पाहिजे, वाढलं नाही पाहिजे भाडं.
तुम्हाला काय वाटतं, तिकीट वाढलंय आता?
नाही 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 परवडत. म्हणजे सामान्य जनतेला नाहीच परवडत. 15% वाढ झाली म्हणजे ती जास्तच आहे सामान्य जनतेसाठी, ते नाही परवडत आहे.
आधी किती तिकीट होतं, आता तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागणार आहेत.
आता तर मी भाडं वाढ झाल्यापासून पहिल्यांदाच आले STला. आता किती वाढले ते माहिती नाही अजून तरी.
बरं, तुम्हाला माहिती
नाही.
बरं, काय वाटतं 15% भाडेवाढ झाली?
भाडेवाढ ठीक आहे, पण STची अवस्था तशी नाही आहे त्याप्रमाणे. अगदी डब्बा ST आहे, पूर्ण खडखडाचा STचा. तेवढं जर असेल तर भाडं द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त STची अवस्था सुधारली पाहिजे. भाडं द्यायला काही प्रवासी मागे पुढे बघणार नाहीत, पण प्रायव्हेटसारखं जर STने सुविधा दिली तर आणखी जास्त होईल, चांगलं होईल ते.
बरोबर, भाडेवाढ झाली आहे पण इतर सुविधा सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत असंही काही प्रवाशांचं म्हणणं आहे. तिकीट वाढत्या तिकिटावर काय
कमी व्हायला पाहिजे, सर्वसाधारण माणसाला परवडत नाही.
बोलाल तुम्ही? 15% भाडेवाढ झालेली आहे STच्या तिकिटात. आता तुम्हाला आता पण 15 रुपये जास्त मोजावे लागतात.
एक्स्ट्रा. हां, तर हे खऱ्या अर्थानं जनसामान्यांवरती अन्यायकारक आहे असं मला वाटतं, कारण अगोदरच महागाई आहे, त्याच्यामध्ये तिकीट वाढ आता जवळजवळ महाड ते पुणे हे जवळजवळ 60 रुपये तिकीट महाग झाले. त्यामुळे हे खूप आर्थिक पिळवणी झाल्यासारखं असं मला वाटतं.
15% मोठी वाढ.
हो हो, मोठी आहे, मोठी आहे, नक्कीच नक्कीच मोठी वाढ आहे. त्याच्यामध्ये जनतेला बिलकुल दिलासा नाही आहे. उलट भरमसाठ पैसे काढण्याची लक्षणे दिसत आहे जनतेमध्ये असं.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला मराठी नाही समजत.
काय वाटतं वाढत्या तिकीट दरावर?
काय तर सगळीकडे महागाई झाली, त्याच्यात काय आपण बोलायचं? 15% म्हणजे काहीच नाही, अजून वाढ झाली पाहिजे.
अजून वाढ पाहिजे का?
हा, मग
बरं अजून वाढ पाहिजे?
खाजगीकरण तर चालू होईल ना. या 15% वाढवून या साध्या बसमध्ये बसायचा, ते कमीत कमी प्रायव्हेट बसेस येतील. अजून कमीत कमी 30-40% वाढ झाली पाहिजे, म्हणजे प्रायव्हेट बसेस येतील, आम्हाला एकदम आरामशीर जायला भेटेल. या खड्ड्या खुड्ड्यात ST बस चांगली नाही, टायर चांगलं नाही, मेंटेनन्स नाही.
चांगल्या दराच्या इतरही बसेस आहेत ना?
कुठं आहेत? नाही आहेत. मला दाखवा.
शिवनेरी आहे, शिवशाही आहे.
मी काय बोलतो, इथनं महाडला जायला कुठली बस आहे? एक ही बस मला दाखवा.
तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत प्रवाशांच्या. स्वारगेट बस स्टँड मधीलच बुकिंग काउंटर या भागामध्ये आलेली आहे आणि इथं भली मोठी रांग आहे, अर्थात रिझर्वेशन या ठिकाणी प्रवाशांचं चालू आहे. 15% भाडेवाढ झालेली आहे. आता तुम्ही तिकीटच काढणार आहात इथे, माहिती आहे का 15% भाडेवाढ झाली आहे तिकीट दरात?
हा, झालेली आहे.
हा, काय वाटतं मग या भाडेवाढीवर?
जास्त वाटतं.
जास्त वाटतंय.
हा, आम्ही तर आम्हाला ज्येष्ठ नागरिक आहोत आम्ही, त्यामुळे आम्हाला सवलत आहेत, पण ज्यांना नाही त्यांना काय?
तिकीट वाढलेलं आहे माहिती आहे?
हो, वाढलं आहे.
काय वाटतं मग या भाडेवाढीवर? 15% वाढ झाली.
हो, ठीक आहे आता, पण जे व्यवस्था आहे ती अजून सरकारने दुरुस्ती करायला पाहिजे. रोड रस्ते आहेत ते त्यांनी नीट करायला पाहिजे. आणि मग तुम्ही ज्या तिकीट दर वाढवला तर ठीक आहे, मान्य आहे, पण त्याच्या समोर जे सोय करायला पाहिजे ती सरकारने अजून लक्ष देऊन करायला पाहिजे.
सोयी सुविधा महत्वाची.
Yes.
तुम्हाला काय वाटतं तिकीट वाढले आहे?
तिकीट वाढले, सोयीसुविधा पण तशी पाहिजे ना. नुसतं तिकीट वाढून काय होत नसतं, माणसाची इन्कम पण वाढली पाहिजे, सगळ्या गोष्टी वाढल्या पाहिजे. फक्त तिकीट वाढवायचे, सरकारचे पैसे भरायचे, एवढंच आहे, बाकी काहीच नाही.
एक सर्वसामान्यांना परवडेल असा STचा प्रवास असतो, पण आता हा परवडणारा प्रवास महागडा वाटतो.
ते ST राहिलेलीच नाहीये.
ही लक्झरी ट्रॅव्हल झालेली आहे सगळ्यांसाठी, फक्त पैशांसाठी. सर्व्हिस तशी अजिबात नाही, फक्त पैशांसाठी लक्झरी ट्रॅव्हल, बाकी काहीच नाही.
तिकीट वाढलेलं माहितीये? 15% वाढ झाली.
हा.
तिकीट दरात 15% वाढ झालेली माहिती?
हो, माहिती आहे ना.
काय वाटतं मग यार?
लय चुकीचं आहे.
का चुकीचं वाटतं?
15% वाढ म्हणजे जरा महागाईचा प्रॉब्लेम आहे ना.
जास्त वाटतं.
वाढले.
कुठे चाललात तुम्ही?
सातारला.
बरं. आधी किती तिकीट होतं सातारला?
आधी 250 होतं.
250. आता 15 रुपये एक्स्ट्रा द्यावे.
हो, एक्स्ट्रा द्यायला.
15% तिकीट दरामध्ये वाढ झाली आहे, माहिती आहे?
हो, माहिती आहे.
काय वाटतं मग यार?
नाही, बस तिकीट वाढमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, पण थोडी बस सुविधा चांगली आली पाहिजे. बस अजून पण व्यवस्थित नाही आहेत, कारण प्रवास करताना खूप त्रास होतो. बाकी इलेक्ट्रिक बस आहेत चांगल्या, पण इलेक्ट्रिकमध्ये तिकीट जास्त आहे. त्याचं 240 होतं तिकीट, त्यामुळे ते सामान्य.
साधी बस म्हटलं की सर्वसामान्य परवडेल अशी.
हो, अशी पाहिजे. तर इलेक्ट्रिक बस सामान्य लोकांना नाही परवडत, तेवढाच प्रॉब्लेम आहे.
इलेक्ट्रिक ज्या बसेस आहेत त्या सर्वसामान्यांना परवडत नाही. साधी जी बस असते ती सर्वसामान्यांना परवडते. अशा वेगवेगळ्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तुम्ही तिकीट दरवाढ केलेली आहे, मात्र यासोबतच सुविधा सुद्धा त्या पद्धतीच्या द्या, अशाही काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया आहेत. अर्थात आता ही जी भाडेवाढ झालेली आहे, या भाडेवाढी विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली, निदर्शनं करण्यात आली या तिकीट दर वाढी विरोधामध्ये. अर्थात आता या तिकीट दर वाढीमध्ये आणखी काही बदल होणार का ते पाहणं सुद्धा महत्वाचं राहील. कॅमेरा पर्सन निलेश सह मी माधुरी कुमकर, पुणे.